सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा. आणि संध्याकाळचे जवळपास साडेपाच वाजलेले आहेत. सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि मी आमच्या घराच्या पाठीमागेच समुद्र आहे, म्हणजे माझ्या माझं घर आणि समुद्र याचा डिस्टन्स जवळपास एक दोन मिनिटाचा डिस्टन्स असेल वॉकेबल. मी समुद्रावर आलोय. तुम्हाला काय काय गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला मग. आणि फार सुंदर समुद्र किनारे आहेत आमचे. वेंगुर्ला तालुक्यामध्ये उभादांडा हे गाव येतं आणि फार स्वच्छ समुद्र किनारे आणि निर्मळ समुद्र किनारे. म्हणजे इकडे तुम्हाला जास्त पर्यटक दिसणार नाही, निर्मनुष्य समुद्र किनारे आहेत. म्हणजे जर कोणी दिसलेत तर संध्याकाळचे लोक दिसतील. सो मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, या मग. मच्छीमारांची पारंपरिक हो- पारंपरिक होडी आहे. इथे अजून एक आहे. तो जो डोंगर दिसतोय कॅमेरामध्ये, ते ॲक्च्युली आमचं वेंगुर्ला बंदर आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, आज तर पॉसिबल नाही आहे, मी उद्या दाखवेन तुम्हाला. बघा, निर्मनुष्य समुद्र किनारा, एकही माणूस दिसत नाही आहे. मी आणि अमित, आम्ही दोघे जाऊ. अजून एक होडी आहे इकडे आणि या साईडला होड्याच होड्या आहेत. आमच्या समुद्र किनाऱ्यावर एक रहस्यमय मंदिर आहे, ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. इकडून चालत गेल्यानंतर जवळपास एक एक ते दीड किलोमीटर कुर्लेवाडी येते. कुर्लेवाडी, गिरपवाडी, तिकडे हे मंदिर आहे. आणि ते मंदिर बेसिकली जे मच्छीमार बांधव आहेत त्यांचं श्रद्धास्थान आहे, तर ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. या मग. Evening vibes. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही समुद्राच्या लाटा येऊन माती कशी व खचून गेलेली आहे. आमचे बंधू प्रयत्न करतायत माती खाली ढकलण्याचा. अ, मित्रांनो, मी कुर्लेवाडीमध्ये पोचलोय. तुम्ही पाहू शकता होड्या बोटी नांगरून ठेवलेल्या आहेत. आपल्याला या डोंगराच्या जवळपास जायचं आहे. मित्रांनो, गिरबवाड्यामध्ये पोचलोय, एकदम डोंगराच्या जवळपास पोचलोय आम्ही आता.
डोंगर पाहू शकता तुम्ही. डोंगरावर रिसॉर्ट बांधण्याचं काम चालू आहे वाटतं. मित्रांनो, पाहू शकता, समुद्री कासव आहे.
गरम काढलं, गरम काढलं.
आणि पाहू शकता, मेलेलं कासव आहे बेसिकली.
गेला.
मित्रांनो, आम्ही या डोंगराच्या इकडे पोहोचलोय. जवळपास आमच्या घरापासून एक दीड किलोमीटर आम्हाला लागला असेल, एक पंधरा ते वीस मिनिटं. तुम्ही पाहू शकता केवढा मोठा डोंगर आहे आणि या डोंगरावर आता रिसॉर्ट्स पण बनवलं आहे. I think अजून चालू नाही झालंय. फार सुंदर व्ह्यू असेल रिसॉर्टचा. हे बघा, रिसॉर्ट पाहू शकता तुम्ही. इकडनं पायवाट दिलेली आहे वर जाण्यासाठी. वर सौर ऊर्जेवर इकडे इलेक्ट्रिसिटी क्रिएट होईल. अमेझॉनचं जंगल. इथे एक मंदिर आहे, तुम्ही लाल झेंडा पाहू शकता. फार जुनं मंदिर आहे आणि त्यासाठी तुम्ही इथे आलोय त्या मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. मित्रांनो, हा आहे समुद्री शेवाळ. समुद्री शेवाळ बेसिकली समुद्राच्या तळाशी असतो आणि कधी कधी तो समुद्राच्या किनाऱ्यावर पण येतो. आणि बेसिकली समुद्री शेवाळाचा माशांना खूप फायदा होतो, कारण ज्यावेळी प्रजननाचा काळ असतो माशांचा, त्यावेळी ते समुद्री शेवाळामध्ये जाऊन आपली अंडी घालतात. ठीक आहे. आणि त्यानंतर फिश वगैरे हळूहळू, मासे वगैरे हळूहळू मोठे होतात. तर ह्याला समुद्री शेवाळ बोलतात. हा रेअरली तुम्हाला भेटेल समुद्र किनाऱ्यावर. हॅलो, समुद्र पाहू शकता तुम्ही. वरती डोंगर, झाडं, पूर्ण जंगल आणि एकदम काळेशार दगडावर मी बघतोय. तो अवश्य भेट द्या एकदा कोकणाला. कोकण जेव्हा आपलाच असा.
Mangesh.
So finally मित्रांनो, मी हे पाणी क्रॉस करून आलोय. हे पाणी वाटत होतं खूप कमी आहे, पण बेसिकली कमी नाही, हे कमरे एवढं पाणी आहे, म्हणजे जवळपास दोन अडीच फूट पाणी आहे. तर मी क्रॉस करून करून त्या साईडने इकडनं आलोय. एकदम रफ एरिया आहे, काही पायाला लागू शकतं. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आतमध्ये काही नाही आहे, शंकराची पिंडी दिसते, पाहू शकता तुम्ही. या जाऊया मंदिरामध्ये. पूर्ण जर बघितलात तर इथे छोटीशी घुमटी आहे आणि ह्या दगडाच्या खाली काहीतरी देवस्थान आहे. वर जर बघितलात तर पूर्ण जंगल एरिया आहे, चारी बाजूला झाडच झाड. घंटा लावलेले दिसतात. इथे घंटा काही काढून ठेवलेले आहेत. श्री शिवशंभू. सो नमस्कार मित्रांनो, जे मंदिर मी तुम्हाला दाखवणार होतो की आमच्या समुद्रावर जे मंदिर आहे, फार फार जुनं मंदिर आहे. हा मंदिराचा परिसर आहे, हे छोटंसं मंदिर आहे. मंदिराचं नाव आहे मुठेश्वर टेम्पल. सो मुठेश्वर मंदिर बोललं जातं आणि फार फार वर्षापासून मंदिर नक्कीच असेल. प्लस इथले जे मच्छीमार बांधव आहेत त्यांचा श्रद्धास्थान हे नक्कीच असेल. सो मी मंदिर दाखवण्याचं, छोटंसं मंदिर आहे, दाखवण्याचा प्रयत्न केलाय. जर व्हिडिओ किंवा मंदिर जर तुम्हाला आवडले असल्यास नक्की मला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you so much.